नमस्कार मित्रांनो, मी Adv. Nilesh Dhivare आपलं खूप खूप स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या आपण FIRचे प्रकार पाहिले, त्याच प्रकारे आपल्या FIRचा चौथा प्रकार तो म्हणजे zero FIR. Zero FIR म्हणजे काय? Zero FIR आपण केव्हा दाखल करू शकतो आणि Zero FIR ही आपण कुठे दाखल करतो, हे प्रत्येकाला प्रश्न आहेत आणि Zero FIRबद्दल खूप कमी जणांना माहिती असेल. तर मित्रांनो, तेच आपण पाहणार आहोत. तर Zero FIR म्हणजे काय? Zero FIR म्हणजे अशी FIR, समजा तुम्ही राहता एक ए ठिकाणी आणि तुमच्यासोबत जी घटना आहे ती घडली बी ठिकाणी, ठीक आहे. मग तुम्हाला बी ठिकाणी झालेली घटना तुम्हाला ए ठिकाणी येऊन FIR दाखल करण्यासाठी तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला यावं लागेल, बरोबर. त्यासाठी तुम्हाला वेळ जाणार आहे, तुम्हाला होणारा त्रास आहे आणि सतत तुम्हाला येण्या जाण्यामध्ये वेळ वाया जाणार, त्रास होणार. त्यामुळे Zero FIR ही अशी कल्पना आहे की तुमच्यासोबत ज्या ठिकाणी घटना घडली आहे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन Zero FIR दाखल करू शकता. तुम्हाला तो अधिकार आहे आणि पोलीस अधिकारी तुम्हाला त्यापासून वंचित ठेवू शकत नाही. त्यामुळे तुमचा वेळ वाचतो, तुम्हाला त्रास कमी होतो Zero FIRमुळे. तर मित्रांनो, Zero FIR दाखल करताना समजा तुम्ही ए ठिकाणी राहताय आणि तुम्ही बी ठिकाणी फिरायला गेलात, पिकनिकला गेलात, ठीक आहे, आणि तुम्ही मोबाईलवर CCTV कॅमेऱ्यामध्ये पाहिलं तुमच्या घरातनं सायकल चोरी झाली आहे, कार चोरी झाली आहे, ओके, बाईक चोरी झाली आहे किंवा कोणी घरफोडीचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही ते मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये पाहिलं, CCTV कॅमेऱ्यातून तुमच्या मोबाईलमध्ये कनेक्ट असेल, तुम्ही तो पाहिलात. तर अशावेळी तुम्ही तुमचा संपूर्ण केलेली पिकनिकचा प्लॅन कॅन्सल तर करू शकत नाही, तुमचं ट्रेनचं बुकिंग कॅन्सल होणार नाही, विमानाने प्रवास करत असेल तर ते तिकीट कॅन्सल होणार नाही आणि ते सगळं कॅन्सल करून तुम्ही इकडे येऊन FIR दाखल करण्यासाठी तर येणार नाही. तर मित्रांनो, अशा वेळी तुम्ही ज्या ठिकाणी गेला आहात त्या ठिकाणचे जवळचं जे पोलीस स्टेशन असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही FIR दाखल करायची, त्याला बोलतात Zero FIR. तर Zero FIR तुम्ही तिकडे दाखल केल्यानंतर ती इकडे ट्रान्सफर कशी होणार हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, Zero FIR ही ज्या पोलीस स्टेशनला तुम्ही दाखल केली असेल ठीक आहे. FIR दाखल केल्यानंतर पोलीस अधिकारी जी FIR दाखल झालेली असते ती तुम्ही ज्या ठिकाणी घटना घडली आहे, तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी पोलीस अधिकारी हे तुमचे FIR transfer करतात, फॉरवर्ड करतात आणि पोलीस यंत्रणा त्यावर कारवाई करण्यासाठी सज्ज होते. याच्याने तुमचा वेळ वाचतो आणि तुम्हाला होणारा त्रासही वाचतो. तर मित्रांनो, हे आहे Zero FIR. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.